नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे की आपली BSc ॲग्रिकल्चरची जी काय प्रोसेस होती, आज आपली शेवटची तारीख होती 15 जुलै 2024. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपली जी काही शेवटची तारीख होती तर त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता आपण जी की तारीख वाढलेली आहे ती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जी काय तारीख होती तर आपली 15/7/2024 ही लास्ट डेट होती, तर आत्ता 22/7/2024पर्यंत ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर तुमची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट होती ती 26/7/2024ला लागणार आहे आणि तुमची जो ग्रॅव्हन्स पिरियड आहे तर तो 27/7/2024 ते 29/7/2024 रोजी लागणार आहे. त्यानंतर तुमचा जो ग्रॅव्हन्स पिरियड आहे तर तो विचारात घेण्याची तारीख 30/7/2024. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादीची प्रसिद्धी आहे म्हणजे फायनल मेरिट लिस्ट ती 31/7/2024ला लागणार आहे. त्यानंतर तुमचा पहिल्या राऊंडचा जो फेरी आहे तर त्यासाठी किती जागा शिल्लक आहेत याची प्रसिद्धी 31/7/2024ला होणार आहे. आणि तुम्हाला प्रेफरन्स कॅप राऊंडचा जो काय प्रेफरन्स फॉर्म आहे तो भरण्यासाठी 1/8/2024 ते 2/8/2024 इतकी मुदत आहे. त्यानंतर तुमचा पहिला राऊंड 4/8/2024ला लागणार आहे. त्यानंतर तुमची रिपोर्टिंग पहिल्या राऊंडची 5/8/2024 ते 7/8/2024ला असणार आहे. त्यानंतर तुमचा जो दुसरा राऊंड आहे, दुसरा राऊंड तुमची 11/8/2024ला असणार आहे. त्यानंतर त्या दुसऱ्या राऊंडचं रिपोर्टिंग 12/8/2024ला असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा तिसरा राऊंड हा 16/8/2024ला असणार आहे, त्याची प्रेफरन्स फॉर्म भरण्याची तारीख. त्यानंतर तिसरा राऊंड 19/8/2024ला असणार आहे आणि रिपोर्टिंग कालावधी तुमचा 20/8 ते 22/8 रोजी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशांकरिता तुमचे स्पॉट राऊंड असणार आहे. 26 तारखेपासून तुमचे स्पॉट राऊंड सुरू होणार आहे आणि 31 तारखेपर्यंत तुमचे स्पॉट राऊंड चालणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो कॉलेज चालू होण्याची जी तारीख आहे तर ती 16 ऑगस्ट 2024 असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरेचसे विद्यार्थ्यांनी फॉर्म चुकवून ठेवलेले आहेत, त्यामुळे प्रॉपर गायडन्ससाठी आपली काउन्सिलिंग बॅच आजच जॉईन करा. आपली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे जाऊन तुम्ही काउन्सिलिंग बॅचची इन्फॉर्मेशन काढू शकता. फॉर्म फिलिंगपासून तर तुमचं ॲडमिशन होईपर्यंत काउन्सिलिंग बॅच अवेलेबल आहे, ती जाऊन तुम्ही जॉईन करून तुमच्या ज्या चुका होत आहेत त्या चुका तुम्ही दुरुस्त करा किंवा टाळा. कारण विद्यार्थी मित्रांनो, बरेच आज कॉल आले आहेत, 100च्या पुढे <coughs> कॉल आले असतील की माझे फॉर्म चुकले आहेत, स्पेलिंग मिस्टेक झाले, डॉक्युमेंट्स चुकलेत, रिमार्क आलेत. तर हे तुमचे होऊ नये यासाठी तुम्ही काउन्सिलिंग बॅच लावून प्रॉपर गायडन्स किंवा मार्गदर्शन योग्य पद्धतीने घ्यावे हीच आमची विनंती आहे. काउन्सिलिंगची फी जास्त नाही आहे, त्यामुळे तुम्ही काउन्सिलिंग बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.